शुभ सकाळ सगळ्यांना. आज आपण बटाट्याची भाजी बनवणार आहे. 3 मोठे बटाटे घेतले आहेत आणि ते कुकरमध्ये पाणी घेतलं आहे आणि ते आता बॉईल करण्यास ठेवणार आहे. हे बघा, आणि आता 2 शिट्ट्या झाल्या का मग बंद करणार. 2 किंवा 3 शिट्ट्या. हा छोटा कुकर आहे ना, मोठ्या कुकरमध्ये 1-2 मध्ये बस होतात. एकीकडे पीठ मळण्यासाठी एका परातीत पाणी घेऊन मीठ घातलं आहे. आता मी गव्हाचं पीठ मळणार. सकाळ भाजी चपाती करायची असते ना. मी 2 ग्लास पाणी घेते, त्यात मीठ घालते आणि अंदाजे पीठ घेऊन तशी मळते पीठ. मुलांना डब्यांना चपाती भाजी लागते ना. आता कुकरच्या शिट्ट्या झाल्या 3, आता मी बंद करणार आहे. आता पीठ मळून झालंय. हा बघा, पीठ मळून झालंय. करते, थंड झालं असेल ना, थोडं थंड पाणी घालून, ठेवलंय, जेणेकरून त्याचे साल काढायला जमतील. हे बघा, कढीपत्ता, मिरची आणि लसूण घेतले. लसूण बघा किती घेतले. मिरची पण पाहिजे आपल्याला, तिखट पाहिजे तसे, पण जरा मिरची जास्तच असेल तर भाजीला चव येते. जास्त म्हणजे एकदम पण जास्त नाही. आणि कांदा पण घेतला एक, तो आता लांब लांब कापणार आहे. हे अंदाजे तेल घालते, तर ते चांगलं तापून देणार आहे.
हे बघा, आता मी पहिले राई तेल तापलाय. तेल तापल्याशिवाय ना राई टाकायची नाही, नाहीतर ती तडतडत नाही आणि मग खाताना ना दाताखाली खड्यासारखी लागत राहते. जास्त पण एकदम घालायची नाही. आणि मग कढीपत्ता आणि मग मिरची. थोडं लांबच उभं राहायचं, हे जेणेकरून अंगावर उडणार नाही. हे चांगलं तडतडलं. आता कांदा, आता मी हे कांदा परतवते आणि त्यात ही बारीक कुटलेली लसूण, लसूण थोडी मी जास्तच घालते, जास्त म्हणजे 6 पाकळ्या, पण मी अद्रक घालत नाही, मला म्हणजे चव वेगळीच होते त्याची, त्याच्यामुळे मी बटाट्याच्या भाजीत अद्रक नाही घालत, लसूणच घालते. ह्यात आता मीठ घालणार आहे. ह्यात आता हळद घालते. हळद मी थोडे म्हणजे नेहमीपेक्षा थोडी जास्तच घालते, की जेणेकरून ती बटाट्याची भाजी आहे ना, थोडी व्यवस्थित चांगली दिसेल आणि चव पण येते थोडी हळद घातल्यावर. आता मीठ घालते, अंदाजे मीठ घालते मी, सांगू शकत नाही ना किती मीठ घालायचं ते, कारण कधी कमी असतात बटाटे, कधी जास्त बटाटे असतात. जशी भाजी असेल जेवढी असेल तेवढा मीठ अंदाजे घालायचा.
बटाटे मी कुस्करून घालते. हे बघा, मी कुस्करून घातले, हातानेच कुस्करते, पण आज जरा बरोबर शिजले नाही गेले, त्याच्यामुळे एकदम बारीक कापले, एकदम बारीक. छोट्या कुकरमध्ये ना माझ्या बरोबरच शिजले नाही जात, त्याला खूप शिट्या कराव्या लागतात. मोठ्या कुकरमध्ये 3-1 शिट्टीमध्ये होऊन जातं. ए बाबू, हे बघ काय झालं. आता मी वरून ते कोथिंबीर, कोथिंबीर नाही, काय ते मेथी, मेथी मेथी असते ना सुकवलेली, हे बघा मी घरातच सुकवते चांगली उन्हात कडकडत करून. वरून मेथी घालते आणि कशी टेस्ट आणखी चांगली येते. थोडीशीच टाकायची, जास्त नाही. मी आता कोथिंबीर पण घालणार आहे. ही बघा, ही कोथिंबीर चिरले, आता मी ह्यात घालणार आहे. एकीकडे तवा तापत ठेवलाय, चपात्या करायच्या आहेत. तर हे थोडं वाफायला ठेवते, थोडे कच्चे आहेत ना, तर वाफवर ठेवते. आता मी चपात्या करायला घेते. एकीकडे दूध तापवायला ठेवलं आहे. ही बघा, एकीकडे चपाती बनते, एकीकडे भाजी. आता भाजी परतवते. बघा झाली माझी भाजी बटाट्याची, चपाती पण झाली. म्हणजे एकच चपाती झाली, अजून एवढा पीठ बाकी आहे.
माझ्या काय एवढे काही चंद्राची कोर येत नाही. कधी कधी माझी उत्तर दिशा, दक्षिण दिशा असे पण चपाती असते, पण माझ्या चपात्या नरम असतात. बघा, आवडल्यास लाईक करा आणि काय करायचं आहे सांगा बघू. आपल्याला शेअर आणि सबस्क्रायबर करायचं आहे. सबस्क्रायबर केल्यावर काय होईल, तुम्हाला नवीन नवीन माझे व्हिडिओ दिसतील. चला आता बाय.